मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं होतं की रुक्मिणी काकूच्या सांगण्याप्रमाणे राघव राणीला घटस्फोट देण्याचं ठरवून सिंधूला त्याच्या मनातील सर्व प्रेम सांगून सिंधू, सावी आणि विनूसोबत त्याचं उरलेलं संपूर्ण आयुष्य काढण्याचा निर्णय घेतो आणि राघवने वकिलांना सांगून मधू व त्याचे डिवोर्स पेपर्ससुद्धा तयार करून घेतलेले असतात आणि त्या डिवोर्स पेपर्सवर स्वतः सही करून त्याने सिंधूला एका निवांत ठिकाणी भेटण्यासाठी बोलवलेलं असतं, जेणेकरून राघवला बिनधास्तपणे त्याच्या मनामध्ये जे काही सिंधूविषयी प्रेम आहे ते तिला सांगता येईल म्हणून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राघव छान तयार झालेला असतो आणि सिंधूला भेटण्यासाठी जायला निघतो. त्याच वेळेला समोरून सावी आणि विनू स्कूलमधून घरी येतात. राघवला पाहून ते दोघेही म्हणत असतात की अरे वा बाबा, तुम्ही तर आज एकदम डॅशिंग हिरोसारखे हँडसम दिसत आहात. तेव्हा ते ऐकून राघव तर खुश होतो आणि विचारतो, तुमचा आजचा स्कूलमधील दिवस कसा गेला? दोघेही म्हणतात की एकदम बोरिंग, पण बाबा तुम्ही एवढं नटून थटून कुठे निघालात? फिरायला चाललात का? आम्ही दोघे पण तुमच्यासोबत येऊ का? असं विनू आणि सावी विचारत असतात. तेव्हा राघव म्हणतो अजिबात नाही. त्याच वेळेला राजश्री तिथे येते आणि राघवची दृष्ट काढत विचारते, काय रे राघव, कसल्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघालास का? तर राघव सांगतो, हो, खूपच महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी मला तुझे आशीर्वाद हवे आहेत आई. त्यावर राजश्री म्हणते, राघव माझे आशीर्वाद तर नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत. मी तर बाप्पाकडे नेहमी हीच प्रार्थना करते की तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होत. राघव खुश होत म्हणत असतो, thank you आई. त्याच वेळेला रुक्मिणी काकूसुद्धा बाहेर येतात. राघव त्यांचे आशीर्वाद घेतो. तेव्हा रुक्मिणी काकू लगेच राघवच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवत म्हणत असते की तू ज्या कामासाठी बाहेर जात आहेस ना त्या कामात देव तुला भरभरून यश देवो. तेव्हा मधू ही राघवच्या पाठीमागेच उभी असते. तिला पाहून राघवला थोडं वाईट वाटत असतं. तेव्हा राघव हा गणपती बाप्पाच्या समोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की बाप्पा मला माफ कर, मला माहिती आहे मी ज्या कामासाठी बाहेर जात आहे त्यामुळे मधूला खूप दुःख होणार आहे, परंतु माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. मी असं एकटं नाही जगू शकत. मला जर माझ्या खऱ्या कुटुंबाला एकत्र आणायचं असेल ना तर मला हे करावंच लागेल. तेव्हा आता मधूला दुःख देण्यासाठी राघव बाप्पाची माफी मागत असतो आणि आज मी जे काही सिंधूला सांगायला जाणार आहे ना त्यात प्लीज बाप्पा तू माझ्यासोबत राहा, माझी ही इच्छा पूर्ण होऊ देत असं म्हणत राघव लगेच घराबाहेर पडतो. त्यानंतर राघव सिंधूला घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येतो आणि सिंधूला तो शोधत असतो. तेव्हा सिंधू राघवला फोन करून सांगते की तुम्ही हॉस्पिटलच्या गेटवर थांबा, मी तुम्हाला तिथेच भेटते. त्यानंतर आता दोघांची भेट होते आणि दोघेही तेथून जाण्यासाठी निघतात. सिंधू विचारत असते, राघव तुम्ही मला कुठे घेऊन निघालात?
परंतु राघव मात्र सिंधूला काही एक सांगायला तयार नसतो आणि रोमॅन्टिक गाणे लावत खूपच खुश होत असतो. तेव्हा सिंधू ते गाणे चेंज करत असते, परंतु सर्व काही रोमॅन्टिकच गाणे प्ले होत असतात. त्याच वेळेला राघवला कदमचा फोन येतो, परंतु राघवचं त्याच्या फोनकडे लक्ष नसतं. त्यानंतर राघव एका ठिकाणी गाडी थांबवतो, तर सिंधू त्याला विचारत असते, राघव तुम्ही मला इतक्या सुनसान ठिकाणी का घेऊन आलात? तेव्हा राघव सिंधूला सांगणार. त्याच वेळेला पुन्हा राघवला कदमचा फोन येतो, तर राघव तो फोन इग्नोर करत असतो आणि सिंधूच्या डोळ्याला पट्टी बांधून तिला एका ठिकाणी घेऊन येतो, जिथे त्याने पूर्ण डेकोरेशन करून सिंधूसाठी एक डिनर डेट अरेंज केलेली असते. ते पाहून सिंधूला तर मोठा आनंदाचा धक्काच बसतो. राघव हा स्वतःच्या हाताने सिंधूला चहा देतो. तेव्हा सिंधूला तिच्या व राघवच्या प्रेमाचा सर्व काही भूतकाळ आठवत असतो. तेव्हा राघवने सिंधूसाठी स्पेशल नूडल्ससुद्धा बनवलेले असतात. ते पाहून सिंधू विचारते, राघव हे सगळं काय आहे? तर राघव विचारतो, सिंधू तुला आठवतंय ना, जेव्हा आपण महाबळेश्वरमध्ये फसलो होतो तेव्हा आपण अशाच एका ठिकाणी येऊन चहा पिलो होतो आणि नूडल्ससुद्धा खाल्ले होते. तेव्हा सिंधू विचारते, हे सगळं कशासाठी राघव? भूतकाळाच्या त्या रस्त्यावर पुन्हा पाऊल टाकून आता काही एक साध्य होणार नाहीये. काही आठवणी फक्त आठवणीच असतात, त्या आठवणी आपण पुन्हा नाही जगू शकत. राघव म्हणतो, नाही सिंधू, काही आठवणी तर पुन्हा जगण्यासाठीच असतात आणि ज्या रस्त्यावर माणसाचा आनंद सुटलेला असतो ना, त्या रस्त्यावर पुन्हा एकदा नव्याने चालावंच लागतं. तेव्हा सिंधू म्हणते, राघव जे झालं ते झालं, पण पुन्हा त्याच गोष्टींचा विचार करून आता काही एक फायदा नाहीये. परंतु राघव म्हणतो, नाही सिंधू, मला ते क्षण पुन्हा एकदा जगायचे आहेत. तेव्हा सिंधू लगेच तेथून जाण्यासाठी निघते, परंतु राघव सिंधूचा हात पकडत म्हणतो, सिंधू तू असं मला नाही सोडून जाऊ शकत. माझ्या मनात जे काही चालू आहे ना ते सर्व तुला सांगण्याचा मला हक्क आहेच आणि माझ्या मनात जे काही आहे ते आज तुला ऐकावंच लागेल. प्लीज सिंधू, एकदा माझं म्हणणं ऐकून घे. त्याच वेळेला राघवला मधूचा फोन येत असतो. राघव विचार करतो की ही मधू मला या वेळेला का फोन करत असेल? तेव्हा राघवला पुन्हा एकदा DIG सरांचा फोन येतो, तर राघव लगेच तो फोन रिसीव्ह करतो आणि DIG सरांना विचारत असतो, तुम्ही एवढ्या रात्री फोन केलात, सगळं काही ठीक तर आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना? कारण कदमांचा सुद्धा मला 2-3 वेळा फोन येऊन गेला. तेव्हा DIG sir, चंद्रपूरमध्ये आपल्या पोलीस गाडीवर आतंकवादी हल्ला झाला आहे. मला तर भीती वाटत आहे की त्या हल्ल्यामध्ये आपले सर्व कर्मचारी मृत्युमुखी तर पडणार नाहीत ना? त्यावर राघव म्हणतो, नाही सर, प्लीज असं बोलू नका, असं काहीच होणार नाही. तेव्हा DIG sir म्हणतात की मी त्यासाठीच तुला फोन केला, हे मिशन ना तूच लीड कर, कारण काहीही करून आपल्याला सर्व जवानांना वाचवायचंच आहे. मी लगेच तुला ते लोकेशन पाठवतो. राघव म्हणतो, ठीक आहे सर, मी लगेच त्या लोकेशनवर पोचतो, कुणाला काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा.
म्हणून राघव सिंधूला सॉरी, मला लगेच जायला हवं. सिंधू म्हणते it's okay Raghav. त्यावर राघव म्हणतो सिंधू, मी जी गोष्ट तुला आज सांगणार होतो ना ती माझ्या आयुष्यातील सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, परंतु तिकडे पोचणंसुद्धा माझ्यासाठी तितकंच गरजेचं आहे. मला तुला जे काही सांगायचं ते निवांत सांगेन, मला आत्ता ड्युटीवर जायला हवं. असं म्हणत राघव सिंधूला घरी जाण्यासाठी गाडीची चावी देतो. त्यानंतर सर्वजण टीव्हीवरती चंद्रपूरमध्ये झालेल्या हल्ल्याबद्दलच्या बातम्या ऐकत असतात. तर सर्वजण घाबरतात आणि राघवच्या रक्षणासाठी देवाकडे प्रार्थना करत असतात. तेव्हा रुक्मिणी काकू सिंधूला विचारते की चंद्रपूरला जाण्याच्या अगोदर राघव तुझ्यासोबत होता ना, त्याने तुला काही सांगितलं का? तर सिंधू म्हणते हो, राघव माझ्यासोबतच होते. त्यांना मला काहीतरी सांगायचं होतं, परंतु त्या अगोदरच त्यांना DIG सरांचा फोन आला आणि त्यांनी राघवला मिशनवर पाठवलं. तेव्हा आता रुक्मिणी काकू नाराज होत मनाशीच म्हणते, म्हणजे राघव त्याच्या मनातील सिंधूला नाही सांगू शकला. तर मधू धक्क्यानेच विचारते, काय? राघव तुझ्यासोबत होता, पण कुठे? आणि सिंधू, राघवला तुझ्याशी असं काय बोलायचं होतं? तेव्हा सिंधू सांगते, माहिती नाही, आमचं बोलणं अपूर्णच राहिलं. तर टीव्हीवरील ती बातमी पाहून विनू आणि सावी खूपच घाबरतात आणि रडू लागतात. तर इकडे राघव सिंधूच्या फोटोकडे पाहत म्हणत असतो, आज मी तुला माझ्या मनातील नाही सांगू शकलो, परंतु घरी येताच मी पहिल्यांदा तुला भेटणार आणि सर्व काही सांगणार. जर मी इथून जिवंत घरी परत आलो ना तर मी तो बाप्पाचा इशारा समजेन आणि तुला खरं सांगून टाकेन की माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. व लगेच सिंधूच्या फोटोचा तो प्रेमानेच किस घेतो. तर आता मित्रांनो, राघव हा सुखरूपपणे घरी येऊन त्याच्या मनातील सर्व काही सिंधूला सांगणार का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.